नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी आज पुन्हा एक 1.3 घेऊन आलेलो आहे. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे. पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे. गाडीचं किलोमीटर पण खूप कमी झालेले आहे. 2018चं आहे मॉडेल मित्रांनो. गाडी दाखव सर्वतात तुम्हाला. आतून वगैरे पहा मित्रांनो, गाडी एकदम क्लास आहे. एकदम छान वापर झालेला आहे गाडीचा. हे पहा मित्रांनो, बॉडी लाईनला पण एकदम कडक आहे. हौदा वगैरे पण एकदम छान आहे. चक्कर प्लेटमध्ये हौदा आहे मित्रांनो गाडीचा. एकदम छान बॉडी बांधलेली. टायर कंडिशन मित्रांनो, एक 40-50% टायर आहेत गाडीचे चारही पण. हे पहा मित्रांनो, टोटल ओरिजिनल गाडी, सील टू सील गाडी मित्रांनो, 2018ची. मित्रांनो, ही आहे 2018ची 1.3 गाडी. एकदम छान कंडिशनमध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहेत तुम्हाला. हिची ऑफर मित्रांनो एक साधारण 7.5 लाख रुपये सांगतोय. एक 7 लाखाच्या जवळपास होईल मित्रांनो तुम्हाला. लोन करायचं ठरलं, एक 6-6.5 लाख रुपये गाडीवरती लोन होईल. लोन सुविधा अवेलेबल आहे. ऑल महाराष्ट्रामध्ये आपण लोन करून देतो. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारे फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8007032424. नक्की आहे मित्रांनो, व्यवहार बसल्यामध्ये नक्की तुम्हाला किमतीमध्ये मान सन्मान होईल. आणि विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तुमच्यासाठी मित्रांनो रोज नवनवीन pickup घेऊन येतो. सर्व एकदम कडक कंडिशनमध्ये आणतो pickup. तर thank you, धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.